आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
माझ्यासोबत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील आहे. आज अंतरवाली सराटीमध्ये मराठा समाजाची राज्य बैठक पार पडलेली आहे. त्या संदर्भात बोलण्यासाठी पाटील स्वतः माझ्यासोबत आहे. पाटील, राज्यव्यापी बैठक पार पडली अंतरवाली सराटीमध्ये, काय ठरलंय, काय निर्णय झाला?
मुंबईला एकोणतीस ऑगस्टला जाण्याचा निर्णय फायनल झाला. त्याच्या आतमध्ये जर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आरक्षण दिलं, आम्हाला काय आंदोलन करण्याची गरज नाही. नाही दिलं, मुंबई मात्र यावेळी सोडत नाही. त्यामुळे आज सगळे विषय समाजाच्या समोर क्लिअर केलेत. काय मिळालं, काय मिळवायचं, कसा त्रास दिला जातो, आपल्या मराठा अधिकाऱ्याला त्रास दिला जातो, मराठा समाजाला त्रास दिला जातो, मराठा समाजाच्या आंदोलनात काम करणाऱ्या सहकाऱ्यांना त्रास का दिला जातो, आपले लेकरं मोठे होऊ नयेत हे कसं डाव आखला जातो, षडयंत्र आखलं जातं, हे सगळे याच्यावरती आज समाजाशी चर्चा झाली. जाणून बुजून मराठाच का टार्गेट केला जातो, का संपवला जातो? कारण नोंदी असून दिल्या जात नाही, नोंदी असून शोधल्या जात नाहीत, प्रमाणपत्र असून व्हॅलिडिटी दिली जात नाही, शिंदे समितीला एक वर्षाची मुदतवाढ दिली जात नाही, मराठा आणि कुणबी एक आहे तो जी आर काढ काढला जात नाही का? अठ्ठावन्न लाख नोंदी असून सुद्धा ही ही परिस्थिती आहे. गॅजेट हैदराबादचा मराठवाड्याचा हक्काचा असून दिलं जात नाही, सातारा संस्थांचं एक बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट एरिया हक्काचं असून दिलं जातं. सगळे सोयरीच्या अंमलबजावणी दीड वर्षापासून केली जाते. आठ दिवसात केसेस राज्यातल्या सरसकट मागं घेऊन म्हणले दोन वर्ष झाले घेतल्या जात नाही. मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेले कुटुंब आहे, त्या कुटुंबाची नोकरी दिली जात नाही, त्यांचा निधी दिला जात नाही. जाणून बुजून, हे जाणून बुजून आहे, हे जाणून बुजून आहे.
पाटील, एकोणतीस ऑगस्टला तुम्ही मुंबईला जाण्याची इशारा दिलेला आहे. नेमकी मागच्या वेळी सारखा पायी मोर्चा असणार, कधी तुम्ही इथून निघणार आणि रूट कसा असणार मोर्चाचा?
आणि धडक यावेळेस धडक जाणार आहे बाबा, लय भयान हाल होतं, त्यामुळे ह्यावेळेस धडक मुंबई जाणार आहे. सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता आम्ही इथून निघणार. आंतरवाली शहागड, शहागडहून पैठण, पैठण शेवगाव, शेवगाव पांढरीपूल, अहिल्यानगर, अहिल्यानगरमधील शेवगाव आपला कल्याण फाटा, त्याच्या पुढं आळा फाटा, आळ्या फाट्याहून जुन्नर शिवनेरी दर्शन घेणार. त्याच्यानंतर माळशेज घाटमार्गे कल्याण, कल्याण वाशी, चेंबूर, आझाद मैदान, मंत्रालय असा मार्ग आम्ही जातोय. त्याच्यावरती फायनल झाले आणि मी आता हटत नसतो.
आंदोलनाची दिशा काय असणार पाटील? तिथे जाऊन काय करायचंय? उपोषण करणार, मंत्रालयावर धडक मोर्चा देणार, काय करणार काय?
आम्ही सगळे मराठी जाऊन तिथं बसणार. आरक्षण दी, आम्ही पाहुणे म्हणून चाललो त्यांचे. गोरगरिबाचे लेकरं मुंबई बघायला चालले.